वाहतूक नियमांचे उल्लंघन, सांगली जिल्ह्यात 15 दिवसात पोलिसांनी वसूल केला 54 लाखांचा दंड. सांगली वाहतूक नियमांकडे दुर्लक्ष करत त्याचे उल्लंघन करणाऱ्या वाहनधारकांवर आता पोलिसांकडून दंडात्मक कारवाई करण्यात येत असून ई चलानद्वारे करण्यात येणारा दंड न भरता त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्यांचे प्रमाण वाढले होते. यासाठी वाहतूक पोलिसांनी राबवलेल्या मोहिमेत 15 दिवसात 53,96,700 रुपयांचा दंड वसूल करण्यात आलेला आहे. नवीन मोटार वाहन कायद्यानुसार आता वाहतूक नियमांचे उल्लंघन केल्यास ई चालान डिव्हाइसद्वारे दंड करण्यात येतो. ई चालान करण्यात आलेला दंड न भरणाऱ्यांवरही प्रसंगी गुन्हा दाखल करण्याची तयारी करण्यात आलेली आहे. तत्पूर्वी लोक अदालतीमध्ये हजर राहण्यासाठी नोटीस पाठविण्यात येतात. त्यानुसार जिल्ह्यातील 7209 वाहनधारकांकडून 53,86,700 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. ज्या वाहनधारकांनी न्यायालयाची नोटीस येऊनही दंड भरला नाही त्यांच्यावर न्यायालयात खटले दाखल करण्याची कारवाई सध्या सुरू करण्यात आलेली आहे. त्यामुळे वाहनधारकांनी आपला प्रलंबित दंड जवळच्या वाहतूक शाखेत भरावा असे आवाहन पोलीस अधीक्षक डॉक्टर बसवराज तेली यांनी केलं आहे. 25 ते 31 डिसेंबर या कालावधीत दंडाची रक्कम भरणा करण्यासाठी सर्व ठिकाणी विशेष मोहीम राबवण्यात येणार आहे. तरी प्रलंबित दंड तात्काळ भरण्यात यावा असे आवाहन करण्यात आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.